नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर शिक्षक भरतीच्या जाहिरातीसंबंधीचे अपडेट आणि शाळा पसंतीक्रम करताना कोणत्या चुका होऊ आपल्याला द्यायच्या नाहीत याविषयीची माहितीसुद्धा आपण घेत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला या विषयावर परिपूर्ण माहिती मिळणार आहे. तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला मी लॉन्च केलेले जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन, त्याचबरोबर आपण कम्युनिटी टॅबमध्ये सुद्धा बरेचशी इन्फॉर्मेशन शिक्षक भरती रिलेटेड, त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षे रिलेटेड जी पोस्ट करीत असतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लागलीच प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेत आहोत जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा लक्षात येईल. कारण बऱ्याच उमेदवारांनी हा प्रश्न विचारलेला होता की शिक्षक भरतीचा जो पसंतीक्रम नोंदवायचा आहे किंवा जे आपल्याला खाजगी शाळांकरिता असा फॉर्म हा फिलअप करायचा आहे, बऱ्याच ठिकाणी म्हटलेला आहे, तर त्या ठिकाणी फी कर आपल्याला फी द्यावी लागेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या म्हणजे आता तुम्हाला ॲड ह्या दोन प्रकारच्या असतात, समजा समजून सांगण्याकरिता. आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थी मित्रांना हे समजत नाहीये की आता ही जी ॲड आहे, समजा ही ॲड आपण तुम्हाला सांगत आहोत की पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात, आणि ही जाहिरात पेपरमध्ये आलेली आहे परंतु पवित्र पोर्टलवर नाहीये. तर पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा हा लक्षात घ्या की पेपरमध्ये ही जाहिरात आलेली आहे, म्हणजे ही संस्थेने जाहिरात दिलेली आहे, पहिला मुद्दा. आणि त्यामध्ये तुम्ही हा मुद्दा लक्षात क्लिअर करू शकता, कारण बऱ्याचशा उमेदवाराला हा सुद्धा प्रश्न असतो की पवित्र प्रणालीद्वारे ही शिक्षक भरती होणार आहे का किंवा यांना मग आपल्याला पर्सनली फॉर्म हा फिलअप करावा लागणार आहे. तर तुम्हाला इथे सरळ सरळ पाहू शकता तुम्ही पवित्र प्रणालीद्वारे होणारी शिक्षक भरती म्हटलेला आहे. आणि खाली तुम्ही मुद्दा बघा, वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती पवित्र पोर्टलवर नोंदवावी असं म्हटलेलं आहे, बरोबर. तर यामध्ये तुम्हाला सरळ सरळ ह्या प्रणालीद्वारे म्हणजे जे ॲड आहेत, मी म्हटल्याप्रमाणे दोन प्रकारच्या ॲड तुम्ही पेपरमध्ये पाहू शकता, ज्यामध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात असं क्लिअर कट तरी मुद्दा असणार आहे, नाहीतर खाली मुद्दा असतो की पसंतीक्रम नोंदवू शकता. आता पहा तुम्ही इथे ॲड पाहू शकता. हा इथे पाहिजेत मध्ये पहा चाटे शिक्षण समूह सोलापूर करिता. आता इथे पहा तुम्हाला इथे कुठेतरी पवित्र प्रणालीद्वारे होणारी शिक्षक भरती असं काही लिहिलेलं आहे का? नाही आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता ज्या ठिकाणी पवित्र प्रणालीद्वारे होणारी भरती आहे, तर इथे पहा तुम्ही आनंदराव पाटील विद्यालय असं लिहिलेलं आहे आणि खाली मुद्दे दिलेले आहेत. तर टीपमध्ये तुम्ही वाचू शकता की वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती प्राधान्य पवित्र पोर्टलवर निवडावी. तर यावरून तुम्हाला समजायला हवं, म्हणजे यावरून तुम्ही समजून घेऊ शकता की कोणती ॲड ही पवित्र प्रणालीद्वारे येणार आहे इन फ्युचर आणि ही पवित्र प्रणालीवर आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्याकरिता म्हणजेच अकरा मार्चपासून जो आपल्याला कालावधी दिला जाणार आहे त्यामध्ये ही पसंतीक्रम आपल्याला नोंदवता येईल. आणि यामध्ये महत्त्वपूर्ण अजून एक मुद्दा की बरेचसे उमेदवारांना हा पण प्रश्न होता की यामध्ये आपल्याला हे पसंतीक्रम नोंदवताना वेगळी फी द्यावी लागेल का, तर इथे कुठल्याही प्रकारे फीचा उल्लेख नाही आहे. आणि त्याचबरोबर कुठेही तुम्हाला जेव्हा पवित्र प्रणालीवर पसंतीक्रम द्यायचा आहे तेव्हा आपल्याला कुठल्याही प्रकारची फी ही देण्याची गरज नाही आहे, कुठल्याही याच्यामध्ये लिहिलेलं नाही आहे, त्यामुळे आपल्याला फक्त पसंतीक्रम हा नोंदवायचा आहे. आता हे झाले काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे तुम्ही विचारलेले होते. त्यामध्येच अजून एक महत्त्वाचा प्रश्न की अकरा ते अठरा मार्चमध्ये कालावधी आपल्याला दिला जाणार आहे, ज्यामध्ये शिक्षक भरतीकरिता आपल्याला जो पसंतीक्रम निवडायचा आहे त्यासाठी. आणि यामध्ये तुम्ही पसंतीक्रमच्या बरोबरच काही विद्यार्थ्यांचा अजूनही प्रॉब्लेम असतील जे ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे किंवा सर्टिफाईड त्यांचं झालेलं नाही आहे किंवा मग त्यांच्या कॅटेगरीमध्ये जो त्यांना आवश्यक तो चेंजेस करायचा होता तो चेंजेस झालेला नाही आहे किंवा इतर काही अडचणी असतील तर त्यांनी त्या पवित्र पोर्टलच्या मदत कक्षाच्या ऑफिशियल हेल्पलाईनवर फोन करून विचारू शकता किंवा पवित्र पोर्टलच्या ऑफिशियल ईमेलवर कालावधी घेऊ शकतात त्यांच्याकडून. आणि विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा उमेदवारांना या टायमिंगमध्ये सुद्धा या पवित्र प्रणालीवर ज्या त्यांच्या फॉर्म संबंधीच्या त्रुटी आहेत, अडचणी आहेत, ज्या दुरुस्ती झालेल्या नाही आहेत त्यांना हा कालावधी म्हणजेच या कालावधीमध्ये सुद्धा सुविधा ही उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे त्या विद्यार्थी मित्रांनी सुद्धा ही काळजीपूर्वक माहिती लक्षात घ्यावी आणि आपल्या झालेल्या चुका या दुरुस्ती कराव्यात. यामध्ये नवीन पवित्र प्रणालीवर रजिस्ट्रेशन करता येत नाही सध्या. तुम्हाला जे फॉर्ममध्ये चुकलेलं आहे किंवा जी दुरुस्ती करायची आहे किंवा जी माहिती ॲड करायची राहिलेली आहे आणि जी अत्यंत महत्त्वाची आहे तिथे तुम्हाला ती ॲड करता येऊ शकते आणि फॉर्म हा सर्टिफाईड करता येऊ शकतो. आणि बऱ्याचशा उमेदवारांचा सर्टिफाईडची प्रिंट राहिलेली आहे ते सुद्धा करू शकतात. आता वळूया महत्त्वाच्या मुद्द्याकडे की या कालावधीमध्ये आपल्याला पसंतीक्रम नोंदवायचा आहे. तर हे पसंतीक्रम नोंदवताना काही महत्त्वपूर्ण मुद्दे आपण सांगूया जेणेकरून तुम्हाला या चुका होऊ द्यायच्या नाहीयेत. आणि या संबंधीचा ऑफिशियल मॅन्युअल तर येणारच आहे, त्याचबरोबर एक ऑफिशियल व्हिडिओ सुद्धा येणार आहे ज्यामध्ये तुम्हाला शाळा पसंतीक्रम निवड करताना कशा पद्धतीने तुम्ही निवडू शकता याविषयीची माहिती ही परिपूर्णरित्या मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या बाबी ह्या लक्षात घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला एक महत्त्वपूर्ण मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की या पवित्र प्रणालीद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये जे आहे म्हणजे तुम्हाला खाजगी आणि स्थानिक स्वराज्य संस्था असे दोन टॅब उपलब्ध करून दिले जाणार आहेत. मग खाजगीमध्ये तुम्हाला खाजगी संस्थांच्या जाहिरातीपैकी शॉर्टलिस्ट करायच्या आहेत जाहिराती आणि अप्लाय हा करायचा आहे. तर बरेचसे उमेदवार असे सुद्धा आहेत ज्यांनी डी एड, बी एड आणि M A, M S C, M म्हणजे अशा पद्धतीने एक ते बारासाठी ॲप्लिकेबल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे एक लक्षात घेऊ शकता की येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला पसंतीक्रम नोंदवल्यानंतर लागलीच मुलाखतीसाठी सुद्धा बोलवलं जाऊ शकतं येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये.
त्यामुळे तुम्हाला मुलाखतीची तयारी ही लगेचच चालू करायची आहे, कारण यामध्ये सुद्धा इन डिटेलिंग बरेचसे प्रश्न हे विचारले जातात आणि ऐन वेळेला आपल्याला कुठल्याही प्रकारची धावपळ नको म्हणून या गोष्टी या पाळणं आणि त्या अनुषंगाने कृती करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता आपण शाळा पसंतीक्रम निवडताना कोणत्या चुका होऊ द्यायच्या नाहीत हे लक्षात घ्यायचं आहे. आणि हां, महत्त्वपूर्ण मुद्दा अजून एक तुम्हाला सांगायचा आहे की या मुलाखतीमध्ये तुमचा असं सुद्धा होऊ शकतं की पहिले तुमच्या मुलाखती झालेल्या आहेत आणि या मुलाखतीचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचा कट ऑफ आणि मेरिट एकदाच लागू शकतो. मग यामुळे तुम्हाला असं होऊ नये की जे उमेदवार हाय ज्यांचे हाय स्कोअर आहेत, मेरिट लिस्ट आहेत, ते विचार असं करू शकतात की फक्त आपण जिल्हा परिषदवर कन्फर्म आहोत. तर सध्या तर कन्फर्म कोणीच कुठे नाहीये, ह्या मुद्दा तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये हां, मार्क्स तुमचे चांगले आहेत आणि तुम्हाला कन्फर्म माहिती आहे की तुमच्या वरचे कॅन्डिडेट हे तुमच्या रिक्त जागेपेक्षा कमी आहेत, तेव्हा तुम्ही एक वेळेस कन्फर्मेशनवर बसू शकता. परंतु मॅक्झिमम विद्यार्थी मित्रांनी मुलाखतीची तयारी करणं हे त्यांना अत्यंत गरजेचं आहे, कारण मुलाखती जर अगोदर झाल्या तर तिथे सुद्धा तुम्हाला मुलाखत देण्याकरिता जावंच लागणार आहे. याचा अर्थ तुम्हाला मुलाखतीची तयारी करणं अनिवार्य आहे. तर तुम्हाला या बाबी लक्षात घ्यायला पाहिजेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण मुलाखती संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न म्हणजे तुम्ही एका पी डी एफमध्ये समजा तुम्ही प्राथमिक शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक असे दोन्ही पदाकरिता फॉर्म भरलेला आहे, तर तुम्हाला दोन्ही कामाकरिता ती पी डी एफ उपयुक्त अशी ठरणारी आहे. आणि तुम्हाला लक्षात येईल की त्यामध्ये आपण मॅक्झिमम प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने विचारले जातात आणि त्यावर तुम्हाला कशी प्रिपरेशन करून घेऊन जायचे याविषयीची विस्तृत माहिती दिलेली आहे. आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया की शाळा पसंतीक्रम निवड करताना कोणत्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम्समध्ये यायचं नाहीये. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आपला प्रवर्गनिहाय जागांचं विवरण पाहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, शाळा पसंतीक्रम निवडताना आपल्या प्रवर्गाची तिथं जागा आहे का आणि त्या जागेनुसार आपण जो पसंतीक्रम देत आहोत तिथे आपली निवड व्हायला हवी, अशा अनुषंगाने तुम्हाला पसंतीक्रमचा जो जो तुम्ही निवडणार आहात तसेच मुद्दे निवडायचे आहेत, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला इन फ्युचर कुठल्याही प्रकारची अडचणी नको की जिथे तुमच्या जागेचंच म्हणजे तुमच्या प्रवर्गाला जागा नाही आहे आणि तिथे तुम्ही अप्लाय केलेला आहे. हां, आणि बरेचसे उमेदवार हा पण प्रश्न विचारतात की आपण ओपन कॅन्डि कॅटेगरीमधून अप्लाय करू शकतो का जिथे आपल्या आपल्या स्वतःच्या कॅटेगरीला जागा नाही आहे. तर अशा उमेदवारांकरिता आपण ऑलरेडी व्हिडिओज भरपूर पोस्ट केलेले आहेत, परंतु तिथे जर तुम्हाला निवड व्हावी असं वाटत असेल ओपन सर्वसाधारण किंवा मग ओपनच्या ज्या महिलांच्या जागा आहेत त्या महिलांकरिता, तर त्यांना पहिला महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घ्यायला हवा की आपले गुण हे जे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेच्या नुसार ओपन कॅटेगरीच्या गुणांच्या काठिण्य पातळीशी मॅच करतात का, म्हणजे त्यांना दिलेल्या क्रायटेरियाशी मॅच करतात का, एज वाईज तुम्ही तिथे मॅच होतात का, या गोष्टींचा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर प्राथमिक शिक्षक पदाकरिता अप्लाय करत असाल तर T T T E T किंवा सी टी ई टी जे तुमची एक्झाम तुम्ही दिलेली आहे ती ओपन कॅटेगरीनुसार म्हणजे सिक्स्टी पर्सेंट तुम्ही मार्क घेऊन त्या एक्झामची तिथे क्वालिफाय आहात का, हा मुद्दासुद्धा तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. बरेच उमेदवार कास्टमधून जर टी ई टी पात्र असेल तर ते ओपनमधून अर्थातच अप्लाय करू शकत नाहीत, त्यामुळे तो पसंतीक्रम निवडून किंवा त्याबद्दलचा विचार करून सुद्धा तुम्हाला फायदा नाही आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की बरेचसे उमेदवारांना आपलं माध्यम कोणतं आहे शिकवायला आपल्याला जायचं आहे यामध्ये कन्फ्युजन असतं. तर ज्या उमेदवारांनी आपलं शिक्षण म्हणजे पहिली ते दहावी किंवा बारावीपर्यंत ज्या माध्यमातून घेतले, समजा मराठी माध्यमातून घेतलेलं आहे आणि तिथे पुढे डी एड सुद्धा मराठी माध्यमातून आहे, तर अर्थातच जिथे डी एड मराठी माध्यमाच्या जागा आहेत तिथे ते ॲप्लिकेबल ठरणार आहेत. आणि बऱ्याचशा जागा अशा असतात की जिथे मग तुम्हाला डी एड इंग्रजी माध्यम म्हटलेलं असतं, मग त्या ठिकाणी तुमचं एक ते बारा पण इंग्रजी माध्यमातून असायला हवं अशी अट असते. तर त्यामुळे तुम्हाला तिथे व्यवस्थित पाहायचं आहे की तुम्ही तिथे ॲप्लिकेबल ठरतात का, कारण बरेचसे उमेदवार एक ते बारा मराठी माध्यमातून करतात आणि दुसरं म्हणजे तुमचं डी एड हे इंग्रजी माध्यमातून करतात. मग तुम्हाला या बाबी लक्षात घ्यायला पाहिजे की तिथे अट दिलेली आहे ज्या जाहिरातीमध्ये की तुमचं एक ते बारा सुद्धा इंग्रजी माध्यमातून हवं आणि डी एड सुद्धा इंग्रजी माध्यमातून हवं, तिथे तुम्ही ॲप्लिकेबल ठरत नाही. जिथे तुम्ही म्हणजे म्हटलेलं नाही आहे की एक ते बारा तुमचं राहू द्या, परंतु डी एड तुमचं इंग्रजी माध्यमातून हवं आहे तर तिथे तुम्ही ॲप्लिकेबल ठरता. त्यामुळे आपलं माध्यम कोणतं आहे, आपण कुठे अप्लाय करायचं आहे ह्या गोष्टी शॉर्टलिस्ट करण्याकरिता स्वतः तुम्ही पवित्र पोर्टलवरून ज्या सगळ्या वेब ज्या जाहिराती आहेत त्या अजूनही डाउनलोड करून घेऊ शकता, कारण येत्या कालावधीमध्ये सुद्धा त्या जाहिरातीमध्ये बरेचसे ॲड झालेले आहेत. त्यामुळे परत एकदा त्या डाउनलोड करून पहिल्यापासून सगळा अभ्यास करून तुम्ही त्यानुसार शॉर्टलिस्टिंग हे करायची आहे. त्यानंतर संस्थानिहाय जागांचे विवरण सुद्धा तुम्हाला पाहायचं आहे. या त्रुटीमध्ये आपल्याला ही महत्त्वपूर्ण बाब लक्षात आलेलीच नाही की एक ते पाच साठी जागा आहे की सहा ते आठ साठी, आणि जी जागा आहे ती आपल्या कास्टला आहे किंवा नाही. तर येत्या कालावधीमध्ये लॉग इनमध्ये या चुकांच्या दुरुस्ती तर नक्कीच होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींची परिपूर्ण माहितीही मिळणारच आहे आणि त्या अनुषंगानेच तुम्हाला निवडही करायची आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा उमेदवारांना आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता या अनुषंगाने निवड करताना कन्फ्युजन होतं. काही जाहिरातीमध्ये विद्यार्थी मित्रांनो अगदी अक्षरशः फक्त ग्रॅज्युएशनवर, ज्या खाजगी संस्थेच्या जाहिराती आहेत तिथे फक्त ग्रॅज्युएशनवर तुम्ही ॲप्लिकेबल ठरतात सहावी ते आठवी करिता, म्हणजे तिथे अक्षरशः तुम्हाला डी एड किंवा बी एड सुद्धा लागत नाही. मग त्यामुळे अशा ठिकाणी कुठे काय विचारलेलं आणि काही ठिकाणी तुम्हाला बारावी आणि पदविका म्हणजे डी एड जरी असेल तरी तुम्ही सहा ते आठ साठी ॲप्लिकेबल ठरत आहात. म्हणजे तुमचा याच्यानुसार माध्यमानुसार तिथे विषय शिक्षक कोणता म्हटलेला आहे त्यानुसार, त्या म्हणजे बारावी सायन्सचे उमेदवार सुद्धा. तर त्यामुळे तुम्हाला काही ज्या शॉर्ट लिस्टिंग कराव्याच लागणार आहेत त्या जाहिराती की तुम्ही तिथे ॲप्लिकेबल ठरतात का या गोष्टींचा विचार करून. आणि काही जाहिराती ह्या अनुदानित आहेत आणि काही विनाअनुदानित आहेत, काही ट्वेंटी पर्सेंट तेथे अनुदान असे दिलेले आहेत. तर त्या शाळांच्या ज्या शाळांचा अनुदान प्रकार असतो त्यानुसार ते असतात. तर जिथे अनुदान शंभर टक्के असतं तिथे तुम्हाला पेमेंट ही मिळ मिळत असते आणि जिथे विना अनुदानित तत्वावर असते तिथे पेमेंट ही भविष्यात त्या शाळेला जेव्हा अनुदान येईल त्याच्यानंतर मिळण्याचं म्हणजे मिळत असतो. तर त्यामुळे तुम्हाला पेमेंटचा सुद्धा विचार करायचाच आहे, कारण पूर्ण फॅमिली इन्कम या गोष्टीसुद्धा विचार करून आपण पसंतीक्रम निवडलेला केव्हाही बरा. कारण असं होऊ नये की तुम्ही उद्या आज निवड केली विना अनुदानित आणि त्या विना अनुदानित शाळेवर तुमचं नाव उद्या आलेलं आहे की तुम्ही जॉईन व्हा आणि त्या ठिकाणी जर तुम्ही जॉईन नाही झाला तर तुमचा जो चान्स आहे म्हणजे मार्क्स हे तुमचे त्या यादीतूनही कट होतात आणि तुम्ही जॉबला न गेल्यामुळे तिकडूनही तुम्ही कट होता. आणि मग जेव्हा तुम्हाला नवीन जॉब येतील, पवित्र प्रणालीवर दुसरा राऊंड येईल, त्यामध्ये अप्लाय करताना तुम्हाला पहिल्याने पुन्हा परत परीक्षा द्यावी लागेल, म्हणजेच तुमचे गुण हे बाद होऊ शकतात. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत की ज्या ठिकाणी आपण जाऊ शकतो त्यानुसारच तुम्हाला फॉर्ममध्ये पसंतीक्रम हे नोंदवायचे आहेत. त्यानंतर जिल्ह्याची भौगोलिक स्थिती सुद्धा पहा विद्यार्थी मित्रांनो, कारण बरेचसे विद्यार्थी हे बेरोजगारीच्या विळख्यामध्ये सध्या हा विचार करत नाहीत की आपल्याला तिथे जाता येते का, तिथे राहता येईल का. आणि महिलांसाठी खास करून बऱ्याच ठिकाणी नक्षलवादी एरिया आहेत, मग तिथे राहण्याची सोय वगैरे किंवा मग कोणी माता आहेत मग त्यांना आपल्या बाळांची संगोपन करणं आणि तिथले मग पुन्हा जॉब करणं या गोष्टींचा विचार, अपडाऊन करणं, मग या सगळ्या बाबींचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आता पवित्र प्रणालीवर काही ज्या संस्था आहेत तिथे तुम्हाला खाली त्यांचा पत्ता सुद्धा दिलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता, मग तिथे तुम्ही जाऊ शकता की नाही किंवा राहण्याची सोय वगैरे त्या तर गोष्टी तुमच्या क्लिअर होऊ शकतात. आता राहिला प्रश्न जिल्हा परिषदचा, जिल्हा परिषदच्या तालुकावाईज शाळा कुठे असतील काही नाही त्यांनी कोणतंही म्हणजे दिलेलं नाही आहे या ॲडमध्ये, परंतु येत्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या जिल्ह्याची भौगोलिक स्थितीचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की आजूबाजूचा एरिया कसा आहे, तिथे तुम्ही राहू शकता का, कारण तुम्ही उद्या चालून जर तिथे राहू शकत नाही म्हणून जॉब सोडला तर तुमचा मार्क्सही जातात पवित्र प्रणालीवर, सेकंड राऊंडवर तुम्हाला ॲप्लिकेबल बी ठरत नाहीत आणि परत पुण्याने तुम्हाला परीक्षाही द्यावी लागते. त्यामुळे त्यानंतर तुमची उच्च शैक्षणिक अर्हता काय आहे यानुसार सुद्धा तुम्हाला विचार करणं अत्यंत गरजेचं आहे की तुमच्या शैक्षणिक अर्हतेनुसार मुलाखतीला सुद्धा तुम्हाला बोलवलं जाणार आहे. आता एक मुद्दा फक्त हा क्लिअर झालेला नाहीये की तुम्ही जर दहावी म्हणजे अकरावी ते बारावीसाठी मुलाखत दिली तर तुम्हाला नववी ते दहावीसाठी देता येईल का, किंवा सहावी ते आठवी आणि एक ते पाच साठी सुद्धा देता येईल का. तर मग ह्या मुद्दे आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये माहिती पुस्तिकेतून अगदी क्लिअर होणारच आहेत. तरी सुद्धा ही तर चान्स तुम्हाला मिळणारच आहे की तुम्ही वेगवेगळ्या पदाचा इंटरव्ह्यू हा देऊ शकाल.
त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक पदासाठी तुम्हाला इंटरव्ह्यूची तयारी करणं हे सध्या परम कर्तव्य तुमचं आहे, जरी तुमचे मार्क चांगले असले तरी आणि तुमचे मार्क चांगले नसले तरी, कारण एकाच दहा प्रमाणात उमेदवार हे बोलवले जाणार आहेत. जवळपास तीन हजार, तीन ते साडेतीन हजार शाळा या खाजगीच्या म्हणजे जागा आहेत. साडेतीन हजार गुणिले तुम्ही दहा करून बघा, मग तीन हजार गुणिले दहा जरी केलात तुम्ही तर तीस हजार उमेदवार तिथे पात्र ठरतात इंटरव्ह्यूसाठी. मग तुम्हाला तेवढ्या जणांमध्ये कॉम्पिटिशन द्यायचं आहे आणि अगदी चांगल्या चांगल्या गुणांचे उमेदवार सुद्धा तिथे तुम्हाला कॉम्पिटिशन देण्याकरिता आहे. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा विचार हा व्यवस्थित करायचा आहे, जेणेकरून उद्या कोणत्याही प्रकारात तुम्हाला पस्तावण्याची वेळही येऊ नये. त्यानंतर पुढचे महत्त्वपूर्ण अडचणी ज्या सध्या पवित्र प्रणालीद्वारे येणाऱ्या जाहिरातीमध्ये किंवा येणाऱ्या कालावधीमध्ये जॉईनिंगसाठी येऊ शकतात की काही ठिकाणी स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्या, म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग सारख्या जिल्ह्यामध्ये तर तिथे काही मोर्चे वगैरे आणि काही म्हणजे कोर्ट मॅटर दोन हजार अठरा टी ई टी पासला चान्स मिळेल का, तर मग कोणी म्हणतात मिळेल, कोणी म्हणतात नाही आहे. म्हणजे कोर्टनुसार आता आपल्याला डिसिजन वगैरे त्या गोष्टी पाहाव्या लागणार आहेत की सध्या पवित्र प्रणालीच्या जे अगोदरच्या रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये मुद्दा होता की तुम्ही नवीन जी शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हता आहे ही ॲड करू शकत नाही, परंतु सध्या आपल्याला हा मुद्दा येणाऱ्या या निर्णयावर म्हणजेच न्यायालयीन निर्णयावर डिपेंडेंट आहे की हा मुद्दा ॲड करतील का. मग तुम्ही हा पण विचारात करू शकता की ज्या विद्यार्थ्यांनी दोन हजार अठरामध्ये T E T pass out आहेत ते सुद्धा तुम्हाला कॉम्पिटिशनला येऊ शकतात आणि ज्यांना मग आता ह्या पुढच्या गोष्टी नियमावलीनुसार आहे, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे, त्या अनुषंगाने शिक्षक भरतीची तयारी करायची आहे. इतर अडचणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. त्याचबरोबर आपल्याला त्या इतर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता आणि आपल्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.